ख्रिसमस येत आहे आणि क्रिसमससाठी आपण करणार आहोत मस्त असं चॉकलेटची रेसिपी. तर मी आज दाखवणार आहे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने एक भन्नाट असं चॉकलेट, ते म्हणजे कुनाफा चॉकलेट. तर कुनाफा बाईट्स आपण करतो आहोत, म्हणजे छोटे छोटे कुनाफा चॉकलेट्स आपण करतो आहोत, जेणेकरून तुम्हाला क्रिसमस पार्टीसाठी किंवा इतर कुणाला गिफ्ट म्हणून द्यायचे असेल क्रिसमसला, तर हे चॉकलेट तुम्ही नक्की कुणालाही गिफ्ट करू शकता आणि खरंच ते सगळ्यांना आवडेल असं हे कुनाफा बाईट्स चॉकलेट अगदी इझी पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे दोनशे gram milk milk chocolate, compound milk milk chocolate आहे हे, त्याच्यामुळे कंपाऊंडचं मिल्क चॉकलेटचा बार आपल्याला बाजारात मिळून जातो, त्यातला दोनशे ग्राम हे तर मी वापरलेला आहे. त्याचबरोबर पन्नास ग्राम घातलेलं आहे डार्क कंपाऊंड चॉकलेट आणि पन्नास ग्राम डेअरी मिल्क चॉकलेट. हे तिन्ही चॉकलेट मी घेतलेले आहेत. तर डार्क कंपाऊंड चॉकलेट ऑप्शनल आहे, कारण की मला कलर थोडा डार्क हवा आहे. खरं तर कुनाफाचा कलर हा थोडासा लाईट असतो, मिल्क कंपाऊंडनेच तो बनतो, पण मी इथे डार्क चॉकलेट पण वापरलेला आहे फक्त रंगासाठी. तर नक्की वापरा. तर ते चॉकलेट छान कापून बारीक करून घेतलेलं आहे. पातळ कापल्यामुळे ते पटकन मेल्ट होतील आणि कापून झाल्यानंतर मी त्यात घातलेलं आहे वन थर्ड कप मिल्क. आपल्याला मेल्ट करायचं आहे चॉकलेट, त्यासाठी मी थोडंसं मिल्क इथं वापरलेलं आहे. आता मायक्रोवेव्हमध्ये मी हे चॉकलेट मेल्ट करून घेणार आहे. तर मायक्रोवेव्ह तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डबल बॉयलर ह्या पद्धतीने सुद्धा चॉकलेट मेल्ट करून घेऊ शकता. आणि दूध घालताना लक्षात ठेवायचं, अगदी पटकन जास्त दूध नाही घालायचं आहे, तर थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे चॉकलेट मेल्ट करायचं आहे, कारण की जर पटकन आपण दूध घातलं तर चॉकलेट पातळ होईल आणि ते बरोबर रेसिपी होणार नाही. त्यासाठी मी थोडं थोडं करून इथं मिल्क वापरलेलं आहे. नंतर पुन्हा मी थोडंसं चार चमचे मिल्क इथे टाकून पुन्हा एकदा मी मायक्रोवेव्ह करून घेतलेलं आहे दहा दहा सेकंदासाठी. शक्यतो तुम्ही डबल बॉयलरमध्ये जर कराल ना तर ती इझी पद्धत आहे आणि ती समोरासमोर आपल्यासमोर ते चॉकलेट मेल्ट होतं, त्याच्यामुळे चॉकलेट करपण्याचं काहीही संभावना नसते. त्याच्यामुळे डबल बॉयलरमध्ये चॉकलेट मेल्ट केलेलं अतिशय उत्तम. तर चॉकलेटमध्ये छान मेल्ट झालेलं आहे, अगदी पातळ नाही अगदी घट्ट नाही, अशा पद्धतीने मी हे चॉकलेट मेल्ट करून घेतलं. आणि हे सिलिकॉनचे मोल्ड आहेत चॉकलेटचे जे मी इथे आणलेले आहे, तर त्यामध्ये हे मी चॉकलेट जे आपण मेल्ट केलेलं चॉकलेट आहे ते घालून घेते. संपूर्ण मोल्डमध्ये हे चॉकलेट मी घालून घेणार आहे. थोडं थोडं घालायचं आहे. आतल्या कोट आपल्याला आतल्या बाजूला चॉकलेटचं कोटिंग करायचं आहे, त्यासाठी मी हे चॉकलेट ह्याच्यामध्ये घालून घेतलं. अशा चारी बाजूने ते जरा फिरून घेतलं, म्हणजे जेणेकरून संपूर्ण त्या आकाराला ते चॉकलेट कोट होऊन जाईल आणि एक्स्ट्रा चॉकलेट मग आपण अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर इथे संपूर्ण मी चॉकलेट घालून घेतल्यानंतर ते मोल्ड चारी बाजूने फिरून घेतलं आणि चॉकलेट पूर्णपणे त्या आकारावरती कोट झाल्यानंतर एक्स्ट्राचं चॉकलेट मी काढून घेते आहे.
तर अशा पद्धतीने चॉकलेट करणं इझी जातं आणि चॉकलेट बाईट्स असले ना की एक छोटासा तुकडा जरी चॉकलेटचा आपण तोंडात टाकला तरी त्याचा फ्लेवर आणि जे चॉकलेट आपलं बनणार आहे ते अतिशय उत्तम बनणार आहे. तर ते टाकून झाल्यानंतर थोडंसं हे मोल्ड मी असं टॅप करून घेते, म्हणजे परफेक्ट ते आतमध्ये सेट होऊन जाईल. असंच दुसऱ्या पद्धतीच्या दुसऱ्या आकाराचं मोल्डसुद्धा माझ्याकडे होतं, त्यातसुद्धा मी हे चॉकलेट घालून घेतलं आणि एक्स्ट्राचं चॉकलेट काढून घेतलं, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये फिलिंग भरायची आहे आणि वरून पुन्हा आपल्याला चॉकलेटचं कोटिंग करायचं आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे थोडासा गॅप असला पाहिजे, म्हणून पूर्णपणे ते भरायचं नाही, अर्धवट भरायचं आहे. टॅप करून घेतलं आणि आता हे दोन्ही मोल्ड मी फ्रीझरमध्ये ठेवून टाकते थोडंसं सेट होण्यासाठी किंवा फ्रीजमध्ये ठेवून टाकते. तर हे आता आपण ठेवून घेऊया आणि त्यानंतर आपण करूया कुनाफाची फिलिंग. तर कुनाफाची फिलिंग करण्यासाठी मी काय करणार आहे, इथे पिस्ता घेतलेले आहेत, ऐंशी ग्राम पिस्ता मी इथे घेतलेले आहेत. त्याचबरोबर घ्यायचे आहेत ह्या शेवया. तर बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या शेवया आपल्याला भेटतात, पण इथे जर मी खाकी पेपरमध्ये रॅप केलेल्या शेवया असतात त्या त्या त्याच मी वापरलेल्या आहेत, कारण की त्या त्यांची जे थिकनेस आहे ना त्या शेवया खूप पातळ असतात आणि पातळच शेवया आपल्याला हव्या आहेत. तर ते घेतल्यानंतर ते मी इथे चाळीस ग्रॅम घेतलेले आहे आणि ते हाताने असं छान कुस्करून घेणार आहे. खूप बारीक करायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे हाताने करायचं आहे, मिक्सरला नाही लावायचं, नाहीतर मिक्सरला लावल्यावर त्याचा भुगा होऊन जाईल आणि चॉकलेट कुनाफामध्ये त्याचे बाईट्स आपल्याला येणार नाहीत. त्याच्यामुळे कुनाफाच्या ज्या फिलिंगमध्ये जे शेवई असते ना ती थोडीशी दरदरी असली पाहिजे, त्यामुळे ते हाताने छान कुस्करून घेतलं. आता हे पिस्ता आहेत ना, हे पिस्ता आपल्याला मिक्सरला छान बारीक करायचं आहे. तर पावडर नाही करायची आणि खूप जास्त जाडही नाही ठेवायचं, मधलं जे आहे ना त्या पद्धतीने बारीक असं दरदर आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. तर ते पिस्ताही आपला वाटून झालेला आहे. आता पॅनमध्ये पॅन गरम झालं की गॅसची फ्लेम मंद केलेली आहे. अगदी अर्धा छोटा चमचा मी तूप घातलेला आहे. त्यानंतर ह्या सेवया त्यामध्ये घालून घेते आणि छान असं अगदी अर्धा मिनिटभर मी हे मंद आचेवरती शेवया त्या तुपामध्ये छान फ्राय करून घेते. खूप जास्त नाही फ्राय करायचं आहे, थोडा वेळच करायचं आहे. त्यानंतर पिस्ताही घालायचा आहे आणि पिस्तासुद्धा अगदी अर्धा अर्धा मिनिटभर आपल्याला मंद गॅसवरती परतून घ्यायचा आहे. लगेचच गॅस बंद केली मी आणि त्यानंतर ह्यात घातलेले आहे दोन चमचे मिल्कमेड. तर खूप जास्त गोड नाही करायचं आहे, कारण की चॉकलेटचं वरचं कवरसुद्धा गोड असणार आहे, त्यामुळे आतलं फिलिंग आहे ते मी हलकंसं गोड ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे मी दोन ते तीन चमचे इथे मिल्कमेड वापरलेलं आहे. आणि मिश्रण आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण की गरम भांड्यात मिश्रण ठेवू नका, नाहीतर त्याची चव बदलून जाईल, कारण की भांडं गरम असेल तर ते आपोआपच त्याच्यामध्ये गरमी वाढेल, त्यामुळे पटकन ते काढून घ्यायचं दुसऱ्या भांड्यामध्ये. आणि मिल्कमेड टाकल्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये अशा हलक्या हलक्या गाठी झालेल्या असतील त्या फोडून घ्यायच्या आहेत. मिश्रण छान सुटसुटीत करून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं.
थंड झाल्यानंतर मी इथं वापरते आहे फ्रेश क्रीम. घट्ट अशी फ्रेश क्रीम वापरायची आहे. दोन चमचे मी इथे मोठे चमचे भरून मी इथं फ्रेश क्रीम वापरलेली आहे. पण मिश्रण पहिले थंड करून घ्यायचं, त्यानंतर ही फ्रेश क्रीम टाकायची. आणि रंगासाठी म्हणून मी हलकासा हिरवा रंग इथं घातलेला आहे. ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता आपल्या जे आपण फ्रीजमध्ये मोल्ड ठेवलेले आहे चॉकलेटचे ते काढून घ्यायचे आणि त्यामध्ये हे आपलं जे तयार केलेलं कुनाफाचं फिलिंग आहे ते घालून घ्यायचं. मस्त छान असं स्टफ करून घ्यायचं आतमध्ये. इतके सुंदर ते बाईट्स लागतात ना चॉकलेटबरोबर, इतकं छान चॉकलेट बनतं आणि मुळात अगदी कमी प्राईजमध्ये आपण हे चॉकलेट घरच्या घरी तयार करू शकतो. आता हे संपूर्ण मोल्ड मी भरून घेतलेलं आहे कुनाफाच्या फिलिंगने आणि पुन्हा एकदा चॉकलेट वरून घालून घेतलं. त्याच्या व्यवस्थित चॉकलेट वर प्रत्येक मोल्डमध्ये प्रत्येक आकारामध्ये मी भरून घेतलं, एक्स्ट्राचं वरून काढून घेतलं, छान असं प्लेन करून घेतलेलं आहे. फिलिंग्स भरायची, वरून पुन्हा चॉकलेट घालायचं आणि ते चॉकलेट पूर्ण त्या फिलिंगबरोबर कोट करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं वरचं काढून घेतलं आणि मस्त असं हे आपले कुनाफा बाईट्स तयार आहेत. थोडं टॅप करून घेते आणि आता हे आपण फ्रीजरमध्ये ठेवून देऊया सेट होण्यासाठी पूर्ण एक दिवसासाठी. आता इथं बघाल माझे ऑलरेडी अर्धे चॉकलेट्स मुलांनी खाऊन झालेले आहेत. तर म्हटलं पूर्ण संपायच्या आत आपण पुढची रेसिपी करून टाकूया. आणि अशा प्रकारे मी हे चॉकलेटचे बाईट्स इथे काढते आहेत. भन्नाट असं ही चॉकलेटची रेसिपी आहे. क्रिसमस पार्टीला तुम्ही कुणालाही गिफ्ट करू शकता आणि अगदी कमी प्राईसमध्ये हे इतकं महाग चॉकलेट घरच्या घरी बनवता येतं. त्यामुळे नक्की ही रेसिपी ह्या क्रिसमसला ट्राय करा आणि आपल्या फ्रेंड्सला नक्की गिफ्ट करा. तर इथे आपले हे चॉकलेट्स मस्त तयार झालेले आहेत. खूप इझी रेसिपी आहे आणि त्यातल्या त्यात फार काही लागत नाही. कंपाऊंड चॉकलेट मी इथं तीन वापरले आहेत मिक्स करून. मस्त आपले हे छोटे छोटे बाईट्स तयार आहेत. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. आता हा घरीच माझ्याकडे बॉक्स होता, त्यालाच मी डेकोरेट केलेला आहे. तर छान असे हे कुनाफा आपले तयार आहेत, कुनाफा बाईट्स आपले तयार आहेत. तर नक्की ही रेसिपी तयार करा आणि कशी वाटली ती मला कमेंट्स करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.